जय गोमाता. मी वैद्य Navnath Dudhal, गो सांसद. आपल्या महाराष्ट्रामध्ये जगद्गुरू शंकराचार्यजी श्री अविमुक्तेश्वरानंद महाराज पुढच्या महिन्यामध्ये 16/10/2024ला आपल्या नवी मुंबईमध्ये येणार आहेत आणि त्यांची यात्रा जी आहे पूर्ण देशभर चालू आहे. तर गोमाता वाचली पाहिजे, गोमातेला राष्ट्रीय माता दर्जा दिला पाहिजे आणि गोध्वज स्थापन करण्यासाठी यांचा पूर्ण देशभर दौरा चालू आहे. तर या दौरा चालू असताना, कारण गाईला वाचवला कुठलेही आज नेते लोक पुढे येत नाहीत, कुठल्याही पंतप्रधानांनी अजून हा मुद्दा घेतलेला नाही. तर जगद्गुरू शंकराचार्यजींनी हा मुद्दा घेतलेला आहे. तर यासाठी नागालँडमध्ये सुद्धा पूर्ण देशभरात नागालँडमध्ये सुद्धा 28/9/2024 म्हणजे याच महिना अखेरला त्यांचा प्रोग्राम होणार होता. पण नागालँड सरकार BJP सरकार असतानासुद्धा गोमातेचा मुद्दा त्यांनी तिथे ध्वज लावण्यासाठी आणि तिथला कार्यक्रम घेण्यासाठी त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. तर यासाठी आम्ही गोमातेला वाचवणार कोण? स्वतःला जर BJP सरकार असं स्वतःला जर हिंदू समजत असेल आणि जर तुम्ही गोमातेचा कार्यक्रम करण्यासाठी मनाई करत असेल तर आम्ही नागालँड माझ्या BJP सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. आम्ही या महाराष्ट्राच्या वतीने गो सांसद आणि गो विधायक हे सर्वांच्या वतीने मी महाराष्ट्रातून त्यांचा निषेध करत आहे. तर त्यांनी प्रत्येक राज्यामध्ये गोमातेला जो कार्यक्रम होता त्यांना परमिशन दिलीच पाहिजे. यासाठी आज हा मी छोटासा व्हिडिओ करून मी व्हायरल करत आहे की त्यांनी नागालँड सरकारने सुद्धा त्यांना तिथं कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी द्यावी की आम्ही त्यांना परत एकदा विनंती करतो, गोमाता वाचली पाहिजे तरच राष्ट्र आपल्याला राष्ट्रमाताला दर्जा दिला पाहिजे, हा माझं म्हणणं आहे. धन्यवाद. जय गोमाता.